बुधवारी सकाळी नाशिकमध्ये उद्धव ठाकरे गटाच्या पदाधिकाऱ्यांनी एक पत्रकार परिषद घेतली. ही पत्रकार परिषद सुरू असताना नाशिकचे माजी जिल्हाप्रमुख दत्ता गायकवाड यांना संजय राऊत यांचा फोन आला. त्यानंतर नाशिकमधले ठाकरे गटाचे उपनेते sudhakar badgujar यांची पक्षातून हकालपट्टी करण्यात आल्याचा निर्णय जाहीर करण्यात आला. काही दिवसांपूर्वीच माजी आमदार आणि ठाकरे गटाच्या उपनेत्या निर्मला गावित यांनी उद्धव ठाकरे यांची साथ सोडत शिंदे गटात प्रवेश केला होता. त्यामुळे नाशिकमध्ये ठाकरे गटाला मोठा धक्का बसल्याचं बोललं गेलं. 2024च्या विधानसभा निवडणुकीत महाविकास आघाडीला नाशिकमध्ये त्यांचा एकही आमदार निवडून आणता आला नाही. त्यामुळं सध्या ठाकरे गट, काँग्रेस आणि शरद पवारांची राष्ट्रवादी मविआतल्या या तिन्ही पक्षातून मोठ्या प्रमाणात आउटगोईंग सुरू आहे. दुसऱ्या बाजूला महायुतीचं बोलायचं झालं तर जवळपास 6 महिने होत आले तरी अजून नाशिकच्या पालकमंत्री पदाचा तिढा सुटलेला नाही. सुरुवातीला गिरीश महाजन यांना नाशिकचं पालकमंत्रीपद देण्यात आलं होतं, पण त्या निर्णयाला 48 तासांच्या आत स्थगिती देण्यात आली. त्यामुळे नाशिकच्या पालकमंत्री पदावरून महायुतीमध्ये रस्सीखेच आहे हे स्पष्ट होतंय. त्यातच छगन भुजबळ यांची पुन्हा एकदा मंत्रिमंडळात वर्णी लागल्यामुळं शिंदेच्या सेनेतही अस्वस्थता वाढल्याच्या चर्चा आहे. एकूणच काय, मविआ असो किंवा सत्तेतली महायुती, नाशिक जिल्ह्यातली परिस्थिती दोन्ही बाजूंसाठी डोकेदुखी ठरत असल्याचं बघायला मिळतंय. पण यामागची नेमकी कारणं काय, नाशिकच्या राजकारणामध्ये नक्की काय सुरू आहे, जाणून घेऊयात या व्हिडिओतून. नमस्कार, मी चैतन्य आणि तुम्ही बघताय bolbhidu. गेल्या 2 ते 3 दिवसांपासून नाशिक सतत बातम्यांमध्ये आहे. 1 जूनला मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीत कुंभमेळ्याच्या आयोजनासंबंधित एक बैठक पार पडली. यात नाशिकमध्ये होणाऱ्या सिंहस्थ कुंभमेळ्याच्या तारखा जाहीर करण्यात आल्या. 2 जूनलाही मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस पुतण्याच्या लग्नासाठी नाशिकमध्ये होते, तर ठाकरे गटाचे महानगर प्रमुख विलास शिंदे यांच्या मुलीच्या लग्नासाठी संजय राऊतही नाशिकमध्येच होते. सोमवारी सकाळी संजय राऊत यांनी पत्रकार परिषद घेतली. त्यावेळी त्यांचे निकटवर्तीय मानले जाणारे आणि ठाकरे गटाचे उपनेते sudhakar badgujar हे सुद्धा यावेळी पत्रकार परिषदेला उपस्थित होते. पण दुपारी sudhakar badgujar यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेतली. संजय राऊत नाशिकमध्ये असताना त्यांच्या जवळच्या व्यक्तीनं मुख्यमंत्र्यांची भेट घेतल्यानं बडगुजर भाजपमध्ये जाणार का अशा चर्चा सुरू झाल्या. त्यानंतर बडगुजर यांनी मनपा कामगारांच्या प्रश्नासंदर्भात मुख्यमंत्र्यांची भेट घेतल्याचं स्पष्ट केलं. पण 3 जूनला sudhakar badgujar यांनी माध्यमांशी बोलताना सांगितलं की फक्त मीच नाही तर संघटनेतील कमीत कमी 10 ते 12 लोक संघटनात्मक बदल झाल्यापासून नाराज आहेत. महानगर प्रमुख विलास शिंदे सुद्धा गेल्या अनेक दिवसांपासून नाराज असल्याचं बडगुजर यांनी जाहीररित्या बोलून दाखवलं. त्यांच्या या नाराजीवरती संजय राऊतांनी त्यांना टोला लगावला. नाशिकमध्ये एखाद दुसरा नाराज असेल, लोकांना लाभ हवे आहेत त्यासाठी नाराजी असते. sudhakar badgujar म्हणजे शिवसेना नाही, ते आमचे पदाधिकारी आहेत असं राऊतांनी म्हटलं.
नाशिकमध्ये सुरू असलेल्या या सगळ्या घडामोडींच्या पार्श्वभूमीवरती बुधवारी सकाळी ठाकरे गटाच्या पदाधिकाऱ्यांनी पत्रकार परिषदेचं आयोजन केलं होतं. सकाळी पत्रकार परिषद सुरू झाल्यानंतर ठाकरे गटाचे माजी जिल्हाप्रमुख दत्ता गायकवाड यांना संजय राऊत यांचा फोन आला. त्यानंतर लगेच sudhakar badgujar यांची पक्षविरोधी कारवाया केल्यामुळं पक्षातून हकालपट्टी करण्याचा निर्णय जाहीर करण्यात आला. sudhakar badgujar हे संजय राऊत यांच्या जवळचे मानले जायचे, पण त्यांच्याच फोननंतर बडगुजर यांची हकालपट्टी झाल्यानं आश्चर्य व्यक्त केलं गेलं. पक्षातून हकालपट्टी झाल्यानंतर sudhakar badgujar यांनी माध्यमांशी संवाद साधला. ते म्हणाले की पक्षात नाराजी व्यक्त करणं हा काही गुन्हा नाही. माझ्याशी कुठलीही चर्चा झाली नाही. मी आज नाशिक शहराच्या बाहेर आहे. आज पक्षाने पत्रकार परिषद ठेवली होती, पण माझा बाहेर नियोजित दौरा असल्यामुळे मी गेलो नाही. हे मी पक्षाच्या जिल्हा अध्यक्षांना कळवलं होतं. पण पक्षात जर नाराजी व्यक्त केल्यावर किंवा मुख्यमंत्र्यांना भेटल्यावर जर अशी कारवाई होत असेल तर ती चुकीची आहे. पक्षानं जी कारवाई केली आहे त्याचं मी योग्य वेळी उत्तर देईन, अशी प्रतिक्रिया sudhakar badgujar यांनी माध्यमांशी बोलताना दिली. त्यामुळं बडगुजर आता काय भूमिका घेणार याकडे सगळ्यांचं लक्ष आहे. याआधी 25 मेला ठाकरे गटाचे विधान परिषदेचे माजी आमदार नरेंद्र दराडे यांनीही उद्धव ठाकरेंची साथ सोडत एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेमध्ये प्रवेश केला होता. तेव्हा येवल्यात भुजबळांना शह देण्यासाठी दराडे यांना शिंदे गटानं पक्षात घेतल्याची चर्चा झाली. त्यानंतर 3च दिवसात माजी आमदार आणि ठाकरे गटाच्या उपनेत्या निर्मला गावित यांनीही उद्धव ठाकरेंच्या पक्षाला रामराम करत एकनाथ शिंदेच्या शिवसेनेमध्ये प्रवेश केला होता. निर्मला गावित सलग 2 वेळा इगतपुरीच्या आमदार म्हणून निवडून आल्या होत्या. त्यामुळं गेल्या 15 दिवसात 2 माजी आमदार ठाकरे गटानं गमावले, तर आता sudhakar badgujar यांची हकालपट्टी करून नाशिक महापालिकेमध्ये ताकद असणारे महत्त्वाचे नेतेही ठाकरे गटाने गमावले. याचा ठाकरेंना फटका बसण्याची शक्यता वर्तवली जाते. ठाकरे गटासारखीच परिस्थिती नाशिकमध्ये काँग्रेसची सुद्धा आहे. फेब्रुवारी 2025 मध्ये नाशिक महापालिकेत 6 टर्म नगरसेविका म्हणून काम केलेल्या काँग्रेसच्या माजी नगरसेविका आणि प्रवक्त्या हेमलता पाटील यांनी शिंदेच्या शिवसेनेत प्रवेश केला होता. त्यानंतर 1.5 महिन्यात म्हणजे एप्रिलमध्ये त्यांनी शिंदे गटाचाही राजीनामा दिला. पण हेमलता पाटील, माजी नगरसेवक जॉय कांबळे यांच्यासारख्या नाशिकच्या स्थानिक नेत्यांनी काँग्रेसला रामराम ठोकल्यानं काँग्रेसला येत्या महापालिका निवडणुकीत फटका बसण्याची शक्यता आहे. काही दिवसांपूर्वी राष्ट्रवादी शरद पवार गटाचे माजी नगरसेवक नाना महाले यांनीही पवारांची साथ सोडत अजित पवारांच्या राष्ट्रवादीमध्ये प्रवेश केला होता. 2024च्या विधानसभा निवडणुकीत नाशिक जिल्ह्यात मविआचा एकही आमदार निवडून आला नाही. त्यामुळं ठाकरे गट, काँग्रेस आणि शरद पवारांची राष्ट्रवादी या तिन्ही पक्षांना नाशिक जिल्ह्यामध्ये मोठी गळती लागल्याचं चित्र आहे. म्हणून नाशिक मविआसाठी डोकेदुखी ठरत असल्याचं बोललं जात आहे. एकीकडं नाशिकमध्ये मविआला गळती लागल्याचं चित्र असलं तरी दुसऱ्या बाजूला महायुतीत सगळं काही आलबेल आहे असं नाही.
गेल्या 6 महिन्यांपासून नाशिक आणि रायगड दोन जिल्ह्यांचा महायुतीतला पालकमंत्री पदाचा वाद अजूनही मिटलेला नाही. जानेवारीमध्ये गिरीश महाजन यांची नाशिकचे पालकमंत्री म्हणून नियुक्ती करण्यात आली होती. पण शिवसेना शिंदे गटाकडून नाशिकच्या पालकमंत्री पदासाठी दादा भुसेंच्या नावाचा आग्रह धरला जात होता. जिल्ह्यात सर्वाधिक 7 आमदार असल्यानं अजित पवारांच्या राष्ट्रवादीनंही पालकमंत्री पदावरती दावा केला होता. पण अजूनही या वादावरती तोडगा निघू शकलेला नाही. 2027मध्ये होणाऱ्या कुंभमेळ्यामुळे भाजप नाशिकचं पालकमंत्रीपद घेण्यासाठी आग्रही असल्याच्या चर्चा आहेत. आता कुंभमेळ्याच्या तारखाही जाहीर झाल्या आहेत. त्यामुळं नाशिकचा पालकमंत्री कधी ठरणार असा प्रश्न सध्या विचारला जातोय. अशातच राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे ज्येष्ठ नेते छगन भुजबळ यांचं राज्याच्या मंत्रिमंडळामध्ये कमबॅक झालंय. छगन भुजबळ मंत्री झाल्यानं राष्ट्रवादीच्या जिल्ह्यातील मंत्र्यांची संख्या 3 वरती पोहोचली आहे. अजित पवारांचे जिल्ह्यामध्ये सर्वाधिक 7 आमदार आहेत. त्यामुळे त्यांचा पालकमंत्री पदावरचा क्लेम मजबूत झाल्याचं मानलं जात आहे. पण नाशिकचं पालकमंत्रीपद जर अजित पवारांकडे गेलं तर रायगडच्या पालकमंत्री पदावरती एकनाथ शिंदेच्या शिवसेनेकडून दावा केला जाऊ शकतो. त्यामुळं अदिती तटकरे यांना पालकमंत्री पदाच्या शर्यतीतून माघार घ्यावी लागेल. त्यामुळेच नाशिक महायुतीसाठी सुद्धा डोकेदुखी ठरत असल्याचं बोललं जातंय. भुजबळांच्या मंत्रिपदामुळे शिंदे गटातही अस्वस्थता असल्याचं बोललं जातंय. भुजबळांच्या एंट्रीमुळे दादा भुसेंना नाशिकच्या पालकमंत्री पदाच्या रेसमधून माघार घ्यावी लागू शकते. म्हणूनच भुजबळांनी मंत्रिपदाची शपथ घेतल्यानंतर 5च दिवसांमध्ये शिंदेच्या शिवसेनेत भुजबळांचे विरोधक माजी आमदार नरेंद्र दराडे यांचा पक्षप्रवेश करण्यात आला. हा प्रवेश भुजबळांच्या राजकारणाला शह देण्यासाठी झाल्याची मोठी चर्चा झाली. दुसरीकडे सुहास कांदे विरुद्ध छगन भुजबळ हा वाद सगळ्या महाराष्ट्रानं बघितला आहे. याच वादातून 2024च्या विधानसभा निवडणुकीत भुजबळांचे पुतणे समीर भुजबळ यांनी सुहास कांदे यांच्या विरोधामध्ये अपक्ष निवडणूक लढवली होती, पण त्यात त्यांचा पराभव झाला होता. आता छगन भुजबळांना पुन्हा मंत्रिपद मिळाल्यानं त्यांचं जिल्ह्यातील राजकीय वजन वाढलं आहे. त्यामुळे कांदे गटातही अस्वस्थता असल्याची चर्चा आहे. sudhakar badgujar यांची ठाकरे गटातून हकालपट्टी झाल्यानंतर ते भाजपमध्ये जातील अशा चर्चा सुरू झाल्या. अशात नाशिक पश्चिमच्या भाजप आमदार सीमा हिरे यांनी पत्रकार परिषद घेत sudhakar badgujar यांच्या भाजप प्रवेशाला विरोध केला. पत्रकार परिषदेमध्ये सीमा हिरे म्हणाल्या की बडगुजर यांच्यावरती 17 गुन्हे दाखल आहेत, त्यांची प्रतिमा चांगली नाही, ते भाजपमध्ये यायला इच्छुक आहेत, पण आम्ही आमची नाराजी वरिष्ठांपर्यंत पोहोचवली आहे. पक्षातले नेते अतिशय सुज्ञ आहेत, ते कोणत्याही प्रकारे त्यांचा प्रवेश करून घेणार नाहीत असं सांगत त्यांनी sudhakar badgujar यांच्या भाजप प्रवेशाला तीव्र विरोध केला. त्यामुळं आता हा वाद आणखी तापणार का हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे.
त्यामुळं एकीकडे ठाकरे गटाकडून शिंदेच्या शिवसेनेत इन्कमिंग सुरू असलं तरी शिंदे आणि अजित पवार गटामध्ये नाशिकमध्ये मोठा संघर्ष असल्याचं बघायला मिळतंय. तर नाशिक महापालिकेसाठी महत्त्वाचे असणारे बडगुजर यांच्यासारखे नेते भाजपमध्ये जातील अशा चर्चा असतानाच भाजपच्या स्थानिक नेत्यांचा मात्र या पक्षप्रवेशाला विरोध आहे. तर जिल्ह्यात सर्वाधिक 7 आमदार असतानाही अजित पवारांच्या राष्ट्रवादीच्या पदरात नाशिकचं पालकमंत्रीपद काही पडत नाही. एकंदरीत काय तर नाशिकमध्ये मविआला गळती लागली, तर महायुतीलाही नाशिकच्या राजकारणाचा तिढा सोडवता आलेला नसल्याचं चित्र आहे. त्यामुळं सत्ताधारी आणि विरोधक दोघांसाठीही नाशिक डोकेदुखी ठरत असल्याचंच बोललं जात आहे. नाशिकच्या या राजकारणाबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमची मतं आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओज बघण्यासाठी बोल भिडूच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.